एम पी एस सी अर्थात महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या मुख्य परीक्षेचा निकाल जो आहे तो आज जाहीर झाल्याचा पाहायला मिळतोय. या निकालानंतर विद्यार्थ्यांमध्ये प्रचंड असा मोठ्या प्रमाणावरचा उत्साह जो आहे तो उत्साह आपल्याला पाहायला मिळतोय. पुण्यातील अभ्यासिकांबाहेर जे आहेत ते विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणावर जल्लोष जो आहे तो जल्लोष केल्याचं पाहायला मिळालं आणि या निकालामधून अनेक विद्यार्थ्यांचं स्वप्न जे आहे ते साकार झाल्याचं पाहायला मिळालं. याबाबत आम्ही विद्यार्थ्यांशी जेव्हा संवाद साधला त्यावेळी त्या विद्यार्थ्यांनी काय प्रतिक्रिया दिल्या पाहूयात.
नमस्ते. आज राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार बावीसचा निकाल मुलाखतीनंतर तब्बल म नऊ महिन्यांनी लागलेला आहे आणि यामध्ये माझं ग्रुप बीसाठी सिलेक्शन झालेलं आहे. तर सहाशे तेवीस पदांसाठी असलेल्या या भरतीमध्ये महाराष्ट्रातल्या लाखो विद्यार्थ्यांच्यामधून या सहाशे तेवीस पदांसाठी अनेक विद्यार्थ्यांची निवड झाली. सर्वप्रथम महाराष्ट्रामध्ये प्रथम येणारे माननीय विनायकजी पाटील सर यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि येणाऱ्या काळातल्या माझ्या असणाऱ्या गावगाड्यातल्या सगळ्या तरुण तरुणी विद्यार्थिनी ज्या कोणी अभ्यास करतायत त्यांनी निश्चितपणानं चांगल्या दर्जेदार पद्धतीचा अभ्यास करून आपण ज्या इच्छित ध्येयानं या क्षेत्रामध्ये येतोय ते ध्येय मिळवण्यासाठी आणि आपल्या असणाऱ्या यशासाठी निश्चितपणानं आपल्या आईवडिलांचं फक्त मोटिवेशन आपल्यासमोर ठेवलं पाहिजे आणि हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचाराचं ध्येय आपल्यासमोर असलं पाहिजे आणि या विचारातून आपण पुढे गेलं पाहिजे. आणि मला वाटतं की महाराष्ट्रातल्या गावगाड्यातल्या बहुजन समाजातल्या कष्टकरी तरुणांनी आणि तरुणींनी आपला विचार एकच असला पाहिजे की महाराष्ट्राच्या प्रशासनामध्ये आपण जे काही काम करणार आहे ते काम आपल्यासारख्या सर्वसामान्य आणि बहुजन कुटुंबातल्या गोरगरिबांच्या, वंचितांच्या, उपेक्षितांच्या हक्कासाठी आणि त्यांचं दुःख पुस पुसण्यासाठी काम करण्यासाठी केलं पाहिजे. एवढीच भूमिका मी या निमित्तानं माझ्या या असणाऱ्या प्रवासामधल्या अनुभवावरून व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एम पी सीचा निकाल लागला, याच्यातून मला एकशे अडुसष्ट रँक आले. अ, खूप खूप आनंद होत आहे आणि अ, इथून पुढे सुद्धा अजून अभ्यास चालू करून चांगल्या पोस्टसाठी प्रयत्न करणार आहे. Thank you.